काय कोणती चिंता आहे मनी? जनावरांची पचन प्रक्रिया होत नाही का बरी?
अहो, चारा कमी आणि औषध गोळ्यांची मात्रा चालू आहे भारी, पण उपाय तर कोणताच लागेना कामी.
म्हणजे नक्कीच मॅनवेटच्या औषधांचा लाभ घेतला नाही तुम्ही.
मॅनवेट?
हो हो, मॅनवेटच्या औषधांचा गुण आहे फार.
पचन प्रक्रियेवरती काय आहे का तुमच्याकडे पर्याय?
हो आहे ना, जनावरांच्या पचन प्रक्रियेसाठी उत्तम उपाय.
पचन प्रक्रियेवर उत्तम उपाय आहे तरी काय?
आपल्या मॅनवेट ॲनिमल हेल्थ प्रायव्हेट लिमिटेडचे चारकोइस्ट. चारकोइस्ट जनावरांच्या शेणामधून चारवट येत असेल, जनावरे शेण पातळ टाकत असतील किंवा पचन प्रक्रियेविषयी कोणतीही अडचण असेल तर चारकोइस्ट हा एक उत्तम उपाय आहे.
अहो, पश्चाताप होतोय फार फार. आधीच घ्यायला पाहिजे होता मॅनवेटच्या चारकोइस्टचा आधार.
काळजी करू नका, मॅनवेट आहे सोबती, पश्चातापाची वेळ नाही येऊ देणार तुम्हावरी. तुम्हाला पण हवा असेल पचन प्रक्रिये समस्येवर खात्रीशीर उपाय तर मॅनवेटचे चारकोइस्ट आहे उत्तम पर्याय. तर मग आजच आपल्या जवळच्या मेडिकल स्टोअरला भेट द्या किंवा स्क्रीनवरील नंबरवर संपर्क साधावा. अधिक माहिती घेऊन आजच चारकोइस्ट ऑर्डर करा.
शेतकऱ्यांच्या विश्वासाला
मॅनवेटची साथ. धन्यवाद.